आपण श्रीमान वाबळे सर, ग्रामविस्तार अधिकारी, वरुड चक्रपान यांच्या सत्काराच्या निमित्तानं या ठिकाणी आपण सर्वजण उपस्थित झाला आहात. सर्वप्रथम वाबळे साहेबांचा सत्कार करण्यामागचा जी काही भूमिका आहे त्याची थोडक्यात आपण प्रस्तावना घेतो आहे. श्रीमान अरुण वाबळे सर जवळजवळ ग्रामसेवक आणि व्हिडिओ, ग्रामसेवकानंतर व्हिडिओ या पदावर कार्यरत असताना 14 वर्ष झाले सतत काम करत असताना कामाचा अनुभव आणि शासनानं वेळोवेळी जे काही नियम घालून दिलेले आहेत पंचायतसाठी असतील, त्या सर्व नियमांचं, त्या GRचं तंतोतंत पालन करणं, त्याचबरोबर त्या गावामध्ये असलेल्या ज्या काही अडीअडचणी आहेत त्याची पूर्तता करणं, ते गाव कशा पद्धतीनं वर येईल, त्याचा तालुक्यामध्ये नाव दिसेल अशा पद्धतीनं सातत्यानं काम करत असतानाच गेल्या 3-4 वर्षापासून शासनाचा जो नियम आहे की प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक आदर्श ग्रामसेवक त्याची फाईल केली जाते आणि त्या फाईल मार्फत आदर्श ग्रामसेवकाचं सिलेक्शन केलं जातं. 2022-23ला या ठिकाणी अशाच पद्धतीचं सर्वेक्षण झालं आणि त्या सर्वेक्षणामध्ये श्रीमान वाबळे सर यांना जिल्ह्यामध्ये नंबर 1 चे गुण पडले. 376 गुण त्यांना मिळाले. त्यावेळेसच ते जिल्ह्यामध्ये आदर्श ग्रामसेवक म्हणून त्यांची निवड झाली. मात्र शासनानं त्या वर्षी ते जाहीर केलं नाही. परत 24-25ला पुन्हा सर्वेक्षण झालं आणि सर्वेक्षणामध्ये बघा त्याच कामाचा जो अनुभव आणि सातत्यानं असलेली त्यांची कामामधली धडपड. परत दुसऱ्या वर्षी पुन्हा एकदा सर्व जिल्ह्यामधील ग्रामसेवकांची ग्रामपंचायतमध्ये तपासणी झाली आणि त्यामध्ये परत दुसऱ्याही वर्षी 390 मार्क पडून ते जिल्ह्यामध्ये फर्स्ट आले. सातत्यानं 2 वर्ष ते फर्स्ट आल्यामुळं शासनाच्या नियमानुसार एकाच माणसाला 2 वर्ष सतत आदर्श ग्रामसेवक म्हणून पारितोषिक देता येत नाही, म्हणून शासनानं चालू वर्षामध्ये 23-24 या वर्षामध्येच त्यांना जिल्ह्यामधून फर्स्ट पहिलं जे काही आदर्श ग्रामसेवक म्हणून पारितोषिक दिलेलं आहे, त्याबद्दल सर्वजण एकदा परत एकदा त्यांचे टाळ्या वाजवून स्वागत करू. कार्यक्रम म्हटलं की त्या कार्यक्रमाला पदाधिकारी, अध्यक्ष यांची गरज असते. त्यामध्ये सर्वप्रथम डॉक्टर माणिकरावजी देशमुख सरपंच तथा ज्ञानेश्वर शिक्षण संस्था वरुड चक्रपानचे सचिव यांनी अध्यक्षस्थान भूषवावं असं मी त्यांना विनंती करतो. त्याचबरोबर माजी चेअरमन काशीरामजी कोटकर, ज्येष्ठ नागरिक प्रल्हादरावजी धामणे, कृषी आदर्श ग्रामसेवक म्हणून जिल्ह्यामधून ज्यांना पारितोषिक मिळालंय असे आमचे वाबळे साहेब यांचा यथोचित सत्कार करावा अशी मी त्यांना नम्र विनंती करतो. सर्वजण उभे राहा जवळजवळ आणि पहिले एकदा गुलालाचं हा द्या. नारळ नारळ तिकडून.